दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृह वस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृह वस्तू भांडार मध्ये राज्यातील जनतेनं महायुती सरकारला मोठं पाठबळ दिलंय जनतेच्या मनातील अपेक्षा पूर्ण करणं हेच आमचं प्राधान्य असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाची यशस्वी अंमलबजावणी करण्याचं उद्दिष्ट आम्ही पूर्ण करणार आहे अशी माहिती आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे नागपूर अधिवेशनासाठी रवाना होण्यापूर्वी आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीक्षेत्र निझरणेश्वर या ठिकाणी महादेवाचं दर्शन घेतलं यावेळी आमदार अमोल खताळ प्रवरा बँकेचे वाईस चेअरमन मच्छिंद्र थेटे संचालक रामभाऊ भुसाळ तहसीलदार धीरज मांजरे गटविकास अधिकारी अनिल नागणे पोलीस उपअधीक्षक कुणाल सोनवणे यांची उपस्थिती होती राज्यातील जनतेनं महायुतीला मोठा प्रतिसाद दिलाय याचं एकमेव कारण म्हणजे मागील अडीच वर्षात सरकारनं घेतलेले महत्त्वपूर्ण निर्णय आहेत आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर राज्याला पुढे कसं घेऊन जायचं याबाबत निर्णय घेण्यास सुरुवात केली आहे प्रत्येक विभाग प्रत्येक विभागासाठी शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या असून तोच आमचा प्राधान्यक्रम भविष्यात असल्याचं आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय अशी चर्चा आहे त्या अगोदर तुम्ही विजनेश्वर महाराज आणि देखील दर्शन काय काय मनोकामना आहे आमची नेहमीच परंपरा आहे की दरवर्षी होणाऱ्या ग्रामदैवताची यात्रेला मी स्वतः हजर असतो कारण ते एक सर्वांचं जिव्हाळ्याचं स्थान आहे आणि आधाराचं स्थान आहे आमच्या बसोबा महाराजांचं नेहमीच आशीर्वाद मला लाभलाय मला असं आठवत नाही कधी मी यात्रा चुकवलेली आहे निझर्णेश्वर महादेवाचं वैशिष्ट्य असं की आमचं प्रत्येक निवडणुकीची सुरुवात मग ती सहकारी संस्थांची असेल किंवा विधानसभेची असेल ती निझर्णेश्वर महादेवांच्या चा, चरणी लिहून त्यांचा आशीर्वाद घेऊन आपण ती सुरू करतो त्यामुळे तोचाच तो एक भाग होता आज यात्रा मसोबाची महाराजांची त्यानिमित्तानं महादेवाचे दर्शन झालं एकूण जर पाहिलं तर महसूल खात्यावरून सध्या रस्सी केस सुरु असल्याच्या अनेक बातम्या समोर आलेल्या आहेत तुमचं मंत्रीपद निश्चित आहे यात काही शंका नाही मात्र खात्याबाबत काही आमचे नेते देवेंद्रजी या संदर्भात निर्णय करतात अशी सरकारमध्ये काम करताना जी जबाबदारी आपल्याला सरकार देईल ती पूर्ण ती सक्षमपणे काम करायचं ही भूमिका माझी आहे आता प्रत्यक्ष अजून मंत्रिमंडळाच्या विस्ताराबद्दल किंवा त्याबद्दल नियुक्तीबद्दल अजून कुठल्याही तशी कल्पना आम्हाला नाही आहे ज्यावेळी त्याबद्दल काही सूचित सूचना होतील त्यानंतर मला वाटतं त्याच्याबद्दल बोलणं उचित होईल सकाळी सागर बंगल्यावर तुम्हाला अचानक फोन आला आणि तुम्ही सागर बंगल्यावर फडणवीसांच्या भेटीला गेले नेमकं काय या संदर्भात चर्चा होती की वेगळ्या नाही नाही मीच वेळ मागितला होता त्यांना त्यांना त्यांनी रात्री उशीर झाला होता मग सकाळी मग मला वेळ दिला होता शेवटी ते आमचे नेते आहेत त्यांना मी विनंती केली की के मी आता ग्रामदैवताची यात्रा मला लोणी जायचं आहे आणि त्यांची परवानगी घेऊनच मिळालो निवडणुकीत निवडणुकी दरम्यान दर अनेक जाहीरनामा जो आहे जाहीरनाम्याने आश्वासन दिली होती आता अधिवेशन सुरू होतं काय कुठल्या आश्वासनांची पूर्त हे अधिवेशन छोटंस आहे पाच दिवसाचं आहे कार्यक्रम मुख्यमंत्री मध्ये तयार केलेला आहे त्याच्यामध्ये आश्वासनांची पूर्तता करण्याबद्दलचं रोडमॅप त्याच्यामध्ये अंतर्भूत केला आहे मला वाटतं एवढं मोठं मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला दिलेलं आहे तर त्या मॅन त्याची जबाबदारी त्यामुळे सरकार आणखीन वाढलेली आहे आणि निश्चितपणे मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आपण ह्या लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या लोकांना आश्वासन जे जाहीरनाम्यामध्ये आपण आश्वासित केलेलं आहे ते निश्चितपणे पूर्ण होईल याच्याबद्दल काही कोणाच्या मनात शंका नाही आहे रिव्ह्यू करायचं चर्चा देखील ऐकायला मिळते अशा अनेक चर्चा होतात पण मला सरकारनं एकवीसशे रुपये आमच्या लाडक्या बहिणी देण्यासंदर्भात जी घोषणा केली होती त्याची परिपूर्ती करण्याचं मान्य मुख्यमंत्री सुद्धा धोरण पुढे चालू असं जाहीर केलेलं आहे मात्र अनेक निकष जे आहेत ते आता लादले जाणार आहेत आणि बहिणींची नावं जे आहेत ते वगळण्यात येतील असं देखील या संदर्भात देखील काही अजून काहीतरी चर्चा आमच्या समोर नाही आहे आता ती आता भविष्य काळात काय त्या संदर्भात जेव्हा प्रस्ताव येईल त्यावेळी आपण विचार करू मंत्री कोणी जरी असं तरी त्या मंत्र्यांकडे तिन्ही पक्ष नाही संजयराव तर डोकं फिरलेलं <laughs> आहे सांगितलं नंतर काय करायचं पाहिलं तर गेल्या अडीच वर्षात तुम्ही पालकमंत्री होता पुन्हा एकदा ती जबाबदारी तुमच्यावर पडण्याची जवळपास शंभर टक्के ती शाश्वती आहे जायंट किलर ठरलेले अमोल खताळ काय पुढच्या काळात कशी राहील सगळी नाही असं आहे की अहमदनगरच्या दृष्टीने देवींचं तीस शताब्दी वर्ष आहे आणि त्याचं एक मोठं स्मारक उभं करण्याचं आपण यापूर्वी जाहीर केलं संत ज्ञानेश्वर माऊलींचंही जे अधिष्ठान आहे ज्ञानेश्वर लिहिलीगिरी पैस कामाला टिकून ते नेवाशा येथे त्यांचं तीर्थक्षेत्र मोठ्या प्रमाणात विकसित आहे ते एक मोठं काम आहे मिळवंड धरणाच्या कालव्यांची कामं अजून ताऱ्यांची कामं राहिलेली आहेत कालव्यांची झाली युद्ध पातळीवर त्याला निधी उपलब्ध करून ते काम पूर्ण करायचं आहे गोदावरी कालव्याचं नूतनीकरणाला पैसे आले ते काम पूर्ण करायचं आहे मला वाटतं जे आता आपण तीन एम आय डी सू घातलेल्या आहेत शिर्डी नंतर तुमचं श्रीगोंदा तालुक्यात पण महामंडळाच्या जमीन दिल्या आणि नगरच्या एमआयडीसी लगत जी सहाशे एकर जमीन महसूल खात्याची होती त्यात काही सध्या कोर्ट झाले का काहीतरी कोणी कोर्टात गेले पण जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना देणं ना चा, एक मोठं आव्हान आहे त्यातून जिल्ह्यातल्या तरुणांना रोजगार निर्माण करणं हे आमचं प्रमुख खेळ आहे म्हणजे प्रमुख अशा प्रकारचा तो कार्यक्रम राहणार आहे नाशिक पुणे रेल्वेच्या संदर्भात मध्यंतरी वेगवेगळ्या बातम्या समोर आल्या होत्या ती संगमनेरच्या ऐवजी दुसरीकडून ओळखली जाणार दोन दिवसापूर्वी बातमी आली की ती आता आहे तशीच होणार आहे

त्यानंतर मिरवणूक काढली गेली अविनाश सी न्यूज मराठी लोणी मारुती इंटरप्राइजेस आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील तसेच सहावार आणि वार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध ड्रेस मटेरियल मिळेल प्रोप्रायटर मारुती सोनवणे ठिकाण राजापूर हनुमान मंदिराजवळ तालुका संगमनेर जिल्हा अहमदनगर सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस